न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Rahuri तालुक्यातील इलेक्ट्रिक मोटार पंप आणि मोटारसायकल चोरी करणारे दहा आरोपी राहुरी पोलिसांनी जेरबंद केलेत. राहुरी police ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे छत्तीस ऑब्लिक दोनशे चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे अनिल दादा संसारे राहणार देवळाली प्रवरा यांनी दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याच्या बाबत गोपनीय बातमीदारांमार्फत बातमीच्या आधारे आणि गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषण करून नमूद गुन्ह्यातील मुख्य आरोपी नामे संतोष सुरेश गोलवड वय एकोणीस राहणार सडे तालुका राहुरी, नवनाथ बाबासाहेब पवार वय चोवीस राहणार सडे महादेववाडी, सार्थक अण्णासाहेब वांडेकर वय एकोणीस राहणार पागिरे वस्ती वांबोरी, अभिजित भागवत कोळसे वय बत्तीस राहणार आंबी तालुका राहुरी, मयूर भास्कर उंडे वय तीस राहणार देवळाली प्रवरा तालुका राहुरी यांना वेगवेगळ्या ठिकाणांहून ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपींकडे अधिक विचारपूस आणि चौकशी केली असता त्यांनी नऊ मोटारी मौजे सडे महादेववाडी उमरे कॅनॉल परिसरातून चोरी केल्याची कबुली दिली आहे. नमूद गुन्ह्यातील चोरी करणारे आणि चोरीच्या मोटारी घेऊन जे स्वतः शेतकरी असताना त्या मोटार स्वतःच्या असल्याचे भासवून सदर मोटार अन्य शेतकऱ्यांना विकणारे आरोपी यांना सदर गुन्ह्यात यापूर्वी अटक करण्यात आली आहे. नमूद गुन्ह्यातील आरोपींकडे police तपासादरम्यान अधिक विचारपूस करता त्यांनी चार इलेक्ट्रिक मोटर पंप काढून दिले आहेत. तसेच चार मोटरसायकलही चोरल्याचे police तपासात निष्पन्न झाले आहे. तसेच त्यांच्या इतर चार साथीदारांना नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. त्या साथीदारांची नावे आहेत संदीप उर्फ गोरख अशोक माळी राहणार सडे तालुका राहुरी, प्रकाश शंकर वाघ राहणार पिंपळगाव मालवी तालुका नगर, भरत बाबासाहेब ढोकणे राहणार कुक्कडवेडे तालुका राहुरी, आदित्य बाबासाहेब देसले कुक्कडवेडे तालुका राहुरी, शुभम उर्फ गोट्या बाबासाहेब चौधरी राहणार कुक्कडवेडे तालुका राहुरी यांना नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. तपासादरम्यान त्यांच्याकडून पाच हजार किमतीची कावेरी कंपनीची तीन हॉर्स पॉवरची इलेक्ट्रिक मोटर पंप, पाच हजार किमतीची दोन हॉर्स पॉवरची इलेक्ट्रिक पाणबुडी मोटार स्टील बॉडी असलेली, दहा हजार किमतीची पाच हॉर्स पॉवरची डेक्कन कंपनीची गंजलेली इलेक्ट्रिक मोटार पंप, पाच हजार किमतीची तीन हॉर्स पॉवरची टेक्समो कंपनीची electric motor pump steel body असलेली, पंचवीस हजार किमतीची प्लॅटिना बजाज मोटरसायकल असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
सदर गुन्ह्याबाबत चौकशी करता श्रीगोंदा police ठाणे, संगमनेर police ठाणे, अमळनेर पाटोदा police ठाणे येथे गुन्हे दाखल आहेत. सदर कारवाई मान्य राकेश ओला, police अधीक्षक अहमदनगर, वैभव कुलबर्मे, अप्पर police अधीक्षक shrirampur, बसवराज शिवपूजे, उपविभागीय police अधिकारी shrirampur यांच्या मार्गदर्शनाखाली संजय आर ठेंगे, police निरीक्षक राहुरी police स्टेशन, गणेश चव्हाण, सहाय्यक police निरीक्षक, चारुदत्त खोंडे, police उपनिरीक्षक, समाधान फडोळ, police उपनिरीक्षक, सहाय्यक फौजदार Eknath Awhad, police head constable Vikas Salve, Suraj Gaikwad, Rahul Yadav, police Naik Pravin Bagul, Pravin Ahire, police constable Pramod Dhakane, Govardhan Kadam, Nadeem Shaikh Shirsat, Sachin Tajne, Ganesh Lipne, Samrat Gaikwad, Amol Gaikwad, mobile cell shrirampur चे police नाईक सचिन धनाड, संतोष दरेकर, अशोक शिंदे, आजीनाथ पाखरे रोकले, चालक police head constable Shakoor Sayyad यांनी केलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास गणेश चव्हाण, सहाय्यक police निरीक्षक राहुरी, लेखनिक police कॉन्स्टेबल संतोष राठोड हे करत आहेत. राहुरी तालुक्यातील शेतकरी बंधूंना यावेळी police प्रशासनाद्वारे आवाहन करण्यात आलंय. अनावधानाने आपण जुनी इलेक्ट्रिक मोटार कुणाकडून विनापावती विकत घेतली असेल तर ती चोरीची असल्याची शक्यता नाकारता येत नाही. आपले नाव गोपनीय ठेवले जाईल. तसेच police तपासादरम्यान आरोपीने जर इलेक्ट्रिक पंप मोटरसायकल दिल्याची माहिती दिल्यास आपणास कारवाईस सामोरे जावे लागेल. तसेच मोटार चोरीबाबत कुणाला काही माहिती असल्यास त्यांनी police निरीक्षक ठेंगे यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहनही यावेळी करण्यात आलंय. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम.